वाघ्या लय मारलाय, आता बास करा सरपंचाला मारायचं, ही वाक्य आहेत मोकारपंती व्हॉट्सअप ग्रुपमधल्या एका सदस्याची. देशमुखांना मारहाण करताना आरोपी कृष्णा आंधळेनं या ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला होता. त्यावेळी एका सदस्यानं आंधळेला मारहाण थांबवा असा सल्ला दिला होता, पण कृष्णा आंधळे थांबला नाही. व्हिडिओ कॉल करायचाही आणि मारायचाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर गुन्हे सिद्ध करण्यासाठी डिजिटल पुरावे महत्त्वाचे ठरलेत. त्यात आरोपींनी केलेले कॉल डिटेल्स, देशमुखांना मारहाण केल्याचे व्हिडिओ आणि फोटोंचा सहभाग आहे. यासह आरोपींनी मोकारपंती या व्हॉट्सअप ग्रुपवरही व्हिडिओ कॉल करून मारहाणीचा प्रकार लाईव्ह दाखवल्याची माहितीही चार्जशीटमधून उघड झाली आहे. दरम्यान देशमुखांची हत्या झाल्यापासून मोकारपंती या व्हॉट्सअप ग्रुपची चर्चा आहे. या ग्रुपवर आरोपींनी व्हिडिओ कॉल केल्याचं बोललं जात होतं. त्यामुळं या मोकारपंती ग्रुप नेमका कोणाचा आहे, कृष्णा आंधळे त्यावर व्हिडिओ कॉल केल्यानंतर काय म्हणाला होता, ते व्हिडिओ कुणी पाहिले, त्यांच्यावर कारवाई होणार का आणि सगळ्या आरोपींवर मुक्का लागला, मंत्री धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तरी कृष्णा आंधळे का सापडला नाही, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. जेव्हा संतोष देशमुख यांना मारहाण होतानाचे फोटो चार्जशीटमधून समोर आले तेव्हा त्यात कृष्णा आंधळेचा फोटो नव्हता. त्यामुळं आंधळे त्यावेळी नेमका काय करत होता असा प्रश्न पुढे आला होता. पण संतोष देशमुखांना मारहाण करताना व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल झाले होते हे याआधी स्पष्ट झालं होतं. चार्जशीटमधून हे व्हिडिओ कॉल फरार असलेल्या कृष्णा आंधळेनं मोकारपंती नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं सर्वात आधी या व्हॉट्सअप ग्रुपबाबत माहिती घेऊ. स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी कृष्णा आंधळे याच्यासह त्याच्या वयाच्या आणि इतर काही अल्पवयीन मुलांचा या ग्रुपमध्ये सहभाग आहे. या ग्रुपमध्ये सहभागी असलेली काही मुलं आंधळेच्या गावची म्हणजे मैंदवाडी परिसरातली आहेत. ते काहीही कामधंदा करत नाहीत. त्यात इतर लोकांचा सहभाग नसल्यानं या ग्रुपबाबत जास्त माहिती मिळत नाही. मात्र या ग्रुपवर कृष्णा आंधळेनं चार व्हिडिओ कॉल केल्याचं आता स्पष्ट होतंय. हे व्हिडिओ ग्रुपमधल्या पाच अल्पवयीन मुलांनी पाहिल्याचंही बोललं जातंय. त्याबाबत संबंधित मुलांची तपास अधिकाऱ्यांनी चौकशी केली आहे. मात्र गुन्ह्यामध्ये त्यांचा काहीही संबंध आढळला नाही. त्यांनी फक्त व्हिडिओ पाहिल्याचं पुढे आलंय. त्यांनी जे काही पाहिलं ते अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर अधिकाऱ्यांनी संबंधित मुलांना चौकशी करून सोडून दिल्याचीही माहिती आहे. मोकारपंती व्हॉट्सअप ग्रुपवर आंधळेनं कधी कॉल केले होते, त्यावेळी आंधळे काय म्हणाला होता, तर सहा डिसेंबरला सरपंच संतोष देशमुखांनी आरोपींना आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणी मागायला मज्जाव केला होता. त्यातून चिडलेल्या आरोपींनी देशमुखांचं नऊ डिसेंबरला अपहरण केलं. त्यानंतर त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली. ही मारहाण करताना आरोपी आंधळेनं आपल्या फोनवरून आम्हाला आडवं येणाऱ्याचे कसे हाल होतात हे दाखवण्यासाठी आम्ही देशमुखांना कशी मारहाण करतोय हे आपल्या ग्रुपवर दाखवण्यासाठी चार व्हिडिओ कॉल केल्याचं बोललं जातंय.
मोकारपंथी ग्रुपवर आंधळेनं पहिला कॉल पाच वाजून चौदा मिनिटं चव्वेचाळीस सेकंदांनी केला होता. त्याचं ड्युरेशन होतं सतरा सेकंदाचं. त्यानंतर दुसरा व्हिडिओ कॉल पाच वाजून सोळा मिनिटं पंचेचाळीस सेकंदांनी केला होता. त्याचंही ड्युरेशन सतरा सेकंदच होतं. त्यानंतर तीन मिनिटांनी म्हणजेच पाच वाजून एकोणीस मिनिटांनी तिसरा कॉल केला. तो दोन मिनिटं तीन सेकंद चालला होता. त्यानंतर आंधळेनं पाच वाजून सव्वीस मिनिटं वीस सेकंदांनी चौथा व्हिडिओ कॉल केला होता. तो तब्बल दोन मिनिटं चव्वेचाळीस सेकंद चालला. यातून आंधळेनं सुमारे सतरा मिनिटांच्या कालावधीमध्ये एकूण पाच मिनिटं आठ सेकंदांचे व्हिडिओ कॉल केल्याचं स्पष्ट होतं. दरम्यान आरोपींनी देशमुखांचं दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी अपहरण केलं होतं. त्यानंतर ते सलग देशमुखांना मारहाण करत होते. मोकारपंथी ग्रुपवर पहिला व्हिडिओ कॉल आला तो सव्वा पाचच्या सुमारास आणि शेवटचा व्हिडिओ कॉल होता पाच वाजून सव्वीसचा. या दोन तासात देशमुखांना आरोपींकडून सतत मारहाण झाल्याचं स्पष्ट झालं आहे. कृष्णा आंधळेनं देशमुखांना मारहाण करताना मोकारपंथी ग्रुपवर चार व्हिडिओ कॉल केले होते. ते ग्रुपमधील पाच ते सहा जणांनी पाहिल्याचं बोललं जातंय. व्हिडिओ कॉल वेळी आंधळेनं संतोष देशमुखांचा चेहरा दाखवल्याची माहिती समोर येते. देशमुखांचा चेहरा दाखवण्यात आला तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरच्या जखमांमधून रक्त येत होतं असा जबाब मोकारपंथी ग्रुपमधल्या या सदस्यांनी दिला आहे. त्या व्हिडिओ कॉल वेळी आंधळे म्हणत होता की हाच तो मस्साजोगचा सरपंच आहे. त्या दिवशी सुदर्शन भैयाला आणि आपल्या पोरांना आडवा आला होता. त्यानंतर त्यानं देशमुखांचा चेहऱ्याजवळ तीन वेळा मोबाईलचा कॅमेरा नेला. दरम्यान या मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपमधल्या एका सदस्यानं कृष्णा आंधळेला सांगितलं, वाघ्या लय मारलाय, आता बास करा सरपंचाला मारायचं, अशी माहितीही आता समोर येते. पण मारहाण करताना फक्त आपली क्रूरता दाखवण्यासाठी व्हिडिओ कॉल करणारा अजूनही पोलिसांच्या हाती न लागलेला कृष्णा आंधळे आहे कोण? तर सत्तावीस वर्षांचा कृष्णा आंधळे हा बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातल्या मैंदवाडी गावातला रहिवासी. सुरुवातीला कृष्णा आंधळे हा संभाजीनगरला पोलीस भरतीची तयारी करत होता. ती तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळला. यापूर्वी त्यानं संभाजीनगरमध्ये काही गुन्हे केले आहेत. त्याच्या घरची परिस्थिती हालाकीची आहे. घर पत्र्याचं आहे. कृष्णा आंधळेची वीट भट्टीवर लागणाऱ्या कामगारांची टोळी आहे. तो आपण वीट भट्टीला लागणाऱ्या कामगारांचा मुकादम असल्याचंही सांगत होता. पण गेल्या चार वर्षात त्याच्या विरोधात सहा गुन्हे दाखल आहेत. दोन हजार वीस साली आंधळेवर पहिला गुन्हा दाखल झाला. आंधळे विरोधात खुनाचा प्रयत्न, धमकावणं, खंडणी, गर्दी जमवून मारहाण करणं अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. त्यात कृष्णा आंधळे विरोधामध्ये धारूर पोलीस स्टेशनमध्ये तीन गुन्हे मारामारीचे आहेत, तर अंबेजोगाई पोलीस ठाण्यामध्ये आंधळे विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल आहे. दोन हजार तेवीस मध्ये त्याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला होता, तरी त्याला अटक झाली नव्हती. दरम्यान गंभीर आरोप असतानाही आणि आंधळे फरार असतानाही त्याच्या काही मित्रांनी गेल्या महिन्यामध्ये आंधळेचा वाढदिवस साजरा केला होता. त्याचा फोटो स्टेटसला ठेवून मिस you भाई लिहिलं होतं. त्याच्या मित्रांनीच फक्त वाल्मिक कराडबद्दलच्या बातम्या बघतो म्हणून एका तरुणाला गंभीर मारहाण केली होती. आंधळे पोलिसांपासून लपण्यात, पळून जाण्यात किंवा ओळख बदलून राहण्यामध्ये पटाईत आहे असं सांगण्यात येतं. तो घरापासून कितीही दिवस लांब राहू शकतो, न जेवता कितीही दिवस राहू शकतो असंही बोललं जातं. पण मागच्या तीन महिन्यांपासून गायब असलेल्या कृष्णा आंधळेबाबत घातपाताची शक्यता खुद्द मंत्र्यांनी आणि नेत्यांनीच व्यक्त केली आहे. याबाबत मंत्री संजय शिरसाट म्हणाले की फरार आरोपी कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही हा मला डाऊट आहे. पोलीस त्याचा तपास करत आहेत, पण तो सापडला नाही, त्यामुळं त्याचा खून झाला असावा अशी शंका आहे. तर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कृष्णा आंधळे जिवंत नाही असा दावा दोन दिवसांपूर्वी केलाय. आमदार संदीप क्षीरसागर यांनीही आंधळेचा घातपात झाला असावा अशी शंका यापूर्वीच व्यक्त केली होती. दुसरीकडे भाजप आमदार सुरेश धस मात्र आंधळे कुठेही जाणार नाही, त्याला लवकरच पोलीस अटक करतील असं म्हणत आहेत. आता देशमुखांना मारहाणीचे फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. त्यातच आरोपी आंधळेनं व्हॉट्सअप ग्रुपवर मारहाणीचा प्रकार सुमारे पाच मिनिटं लाईव्ह दाखवल्याचंही पुढे आलंय. या व्हिडिओंचे टायमिंग बघता ते देशमुखांच्या मृत्यूपूर्वी काही मिनिटं आधीच असल्याचं स्पष्ट होतंय. हे व्हिडिओ कॉल झाल्याच्या पुराव्यांमधून वाल्मिक कराड, सुदर्शन घुले हे सगळे टोळी म्हणून कसं काम करत होते, त्यांनी सगळ्या जिल्ह्यामध्ये आपली दहशत पसरवण्याचे प्रयत्न कसे केले होते हे सुद्धा पुढे येताना दिसतंय. साहजिकच यामुळं वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीच्या अडचणी वाढणार आहेत. आंधळेची मोकारपंती सगळ्या टोळीलाच नडणार आहे. या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.